नमस्कार, आपण पाहतात लोकल वार्ता न्यूज. छत्रपती शिवाजी चौक, निलंगा येथे दिनांक 25/8/2025 रोजी मनसे कार्यकर्ते यांनी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकरी विरोधी वक्तव्य केल्याचा आरोप करत महाराष्ट्र वतीने प्रतिकात्मक प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. त्यावेळी तालुका अध्यक्ष सचिन बिराजदार तसेच माजी तालुका अध्यक्ष सूरज पटेल, प्रदीप शेळके, अबू बकर इत्यादी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच हमीभाव न दिल्यास तीव्र आंदोलन करू असे पुढे मनसे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह विकाने बोलताना म्हणाले, ते पहा.
जीवनभर शेतकऱ्याची दलाली करून आज भाजपमध्ये एवढ्या मोठ्या पदावर गेला, 10 पिढ्याची सुटका केली आणि आज प्रत्येक विषयात शेतकऱ्यांवर बोलत असताना हा नकारात्मक कॉमेंट देत शेतकऱ्यांना असा सल्ला देतो की आता यानंतर शेतकऱ्यांनी निसर्गाकडून होणाऱ्या नुकसानासाठी तयार आहात. या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही हे निषेधात्मक आंदोलन केलेलं आहे. मला पाशा पटेलला सांगायचं आहे की ज्या बांबूनं तुम्हाला मोठं केलंय तो बांबू घेऊन तुम्ही शेतकऱ्याला खुट्ट्यावर चढवू लागला. तुम्ही असले धंदे सोडून द्या, ही दलाली सोडून द्या शासनाची. आणि ज्या पोटतिडकीनं, ज्या तळमळीनं शेतकरी नेते म्हणून तुम्ही वर आलात, त्या तळमळीनं जर आज तुम्ही शेतकऱ्यांना न्याय दिला तर शेतकऱ्याच्या आत्महत्या सुद्धा बंद होते. पाशाभाई, ग्लोबल वॉर्मिंग, उत्पन्न, जमीन, कस, कुठली डिग्री आहे हो तुमच्याकडे? काय वाचन केलंय तुम्ही? ह्या बोटावरचा थुका त्या बोटावर का? एवढं ज्ञान पाजवायची गरज नाही. जिथं हाव तिथून शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, शेतकऱ्याला पीक विमा द्या, शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या. आणि देणं होत नसलं तर बांगड्या घालून घरात बसा. शेतकऱ्याला असं ज्ञान पाजू नका. यानंतर जर तुम्ही अशाच प्रकारे शेतकऱ्यांना टॉर्चर करणं चालू ठेवलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला जिथं गटचाल तिथं याचा खळखट्याक पद्धतीने निषेध करेल, याची जाहीर ग्वाही देतो. जय महाराष्ट्र. या पाशाचा करायचं काय? बांबू रे बांबू, बांबू रे बांबू.